नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण मुंबई IIT Bombay भरती याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे या भरतीबद्दल सविस्तर माहिती. मुंबई जिल्ह्यातील संपूर्ण नवीन जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा, पदाचे नाव आहे कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ प्रशिक्षित पदवीधर शिक्षक मराठी, तांत्रिक अधीक्षक, प्राथमिक शिक्षक इयत्ता पहिली, इंग्रजी, कनिष्ठ प्रशासकीय सहाय्यक एवढी पदे इथे भरली जाणार आहेत. एकूण पदसंख्या 56 आहेत. 56 जागा इथे भरल्या जाणार आहेत आणि शैक्षणिक पात्रता हे पदाच्या आवश्यकतेनुसार असणार आहे. नोकरीचे ठिकाण मुंबई आहे आणि अर्ज पद्धती ही ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्जाची शेवटची तारीख 13 जून 2025 ही आहे. अधिकृत वेबसाईट नोट करून घ्या, https://www.iitb.ac.in. IIT Bombay vacancy. यामध्ये कनिष्ठ अभियंता यांच्या दोन पदसंख्या आहेत. कनिष्ठ प्रशिक्षित पदवीधर शिक्षक मराठीसाठी एक पदसंख्या आहे, तांत्रिक अधीक्षकसाठी दोन, प्राथमिक शिक्षक इयत्ता पहिली इंग्रजीसाठी एक, कनिष्ठ प्रशासकीय सहाय्यकसाठी 50 जागा रिक्त आहेत. या पदाच्या अकॉर्डिंग सॅलरी किती असणार आहे? तर IIT बॉम्बेमध्ये सॅलरी ही चांगल्या प्रकारची राहते, हायेस्ट सॅलरी असते. कनिष्ठ अभियंतासाठी 35,400 ते 1,12,400 रुपये असणार आहे. कनिष्ठ प्रशिक्षित पदवीधर शिक्षक मराठीसाठी 35,400 ते 1,12,400 रुपये असणार आहे. तांत्रिक अधीक्षकसाठी 35,400 ते 1,12,400 रुपये असणार आहे. प्राथमिक शिक्षक इयत्ता पहिली इंग्रजीसाठी 29,200 ते 92,300 इतकी सॅलरी असणार आहे. कनिष्ठ प्रशासकीय सहाय्यकसाठी 21,700 ते 69,100 एवढी सॅलरी असणार आहे. यामध्ये कनिष्ठ प्रशासकीय सहाय्यकच्या जागा जास्त आहेत. How to apply for IIT Bombay recruitment 2024? तर वर नमूद केलेल्या पदासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांनी आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या सूचना काळजीपूर्वक एकदा वाचून घ्या. सदर पदासाठी सविस्तर सूचना iitb.ac.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. अर्ज करण्यासाठी तुम्हाला लिंक देत आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन क्लिक करा, म्हणजे तुम्ही तिथून अर्ज करू शकतात. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख 13 जून 2025 आहे. आणि याची जी अधिकृत PDF आहे त्याचीसुद्धा लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तीसुद्धा एकदा चेक करून घ्या. भरतीशी संबंधित सर्व काही सूचना आणि बातम्यांसाठी हा व्हिडिओ mahabharti.inवर भेट द्या, म्हणजे तुम्हाला सूचना व माहिती समजून जाईल. अशा प्रकारे या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.